नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज आपण ना महाराष्ट्राचा फेमस आणि आपल्या सगळ्यांच्या आवडीचा झणझणीत मऊ लुसलुशीत असा बटाटा वडा बनवणार आहोत. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला बटाटा वडा कसा बनवायचा ते दाखवते. चला, हे बघा, इथे ना मी बटाटे घेतलेत अर्धा किलोपेक्षा थोडेसे जास्त. हे ना कुकरला मी 4 शिट्या करून उकडले आणि उकडते वेळी ना थोडंसं त्याच्यात मीठ टाकलेलं पाण्यात, म्हणजे बटाट्यांना छान चव यावी म्हणून. आणि मोठे बटाटे तर मी त्याचे 2 तुकडे केले, म्हणजे पटकन उकडावे म्हणून. आणि आता बघा मॅश करून घेते मी. हे बघा, हे मी असे ना रफली मॅश करणार आहे, म्हणजे त्याचे बटाट्याचे तुकडे त्याच्यात ना थोडेसे राहावे म्हणून, खाताना असं वाटायला पाहिजे की बटाटा वडा खातोय म्हणून. हे बघा असे म्हणजे लगदा नाही बनवणार आहे मी.
मी रेसिपी करता करता तुम्हाला मी ना साहित्य सांगते.
हे बघा, आता ना सगळे बटाटे ना मॅश करून झाले. आता आपण ना बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्याच्यासाठी ना आपण आता एक ठेचा बनवून घेऊया, म्हणजे ह्याने ना भाजीला खूप छान चव येते. हे बघा, सगळं साहित्य तुम्हाला दाखवते. ह्या ना 6-7 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. थोडेसे धने, थोडं जिरं, थोडं आलं आणि ह्या 7-8 लसणीच्या मोठ्यावाल्या पाकळ्या आहेत, त्या मी बारीक करून घेणार आहे. चला आता ठेचा बनवून घेऊया.
तुम्ही ना जास्त लसूण वापरले तरी चालेल, मला नाही आवडत जास्त लसूण, त्याच्याने मी तुकडे करून घेते, म्हणजे वाटायला सोपं जातं. तुम्हाला आणखी आवडत असेल तर लसूण टाकले तरी चालेल. आलं आणि मिरच्या आहेत ना, तुम्हाला कमी, ह्या तिखट मिरच्या आहेत, तिखट तुम्हाला कमी हवं असेल तर मिरच्या कमी टाका. जरा बटाटा वडाला तिखटच छान लागतं. 2 तुकडे करून टाकते मी, बिया उडत आहेत.
हे तुम्ही ना खलबत्त्यात कुटलं ना तर खूपच छान. माझे खलबत्ता आहे पण तो छोटा आहे, त्यामुळे ना मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. जिरं टाकलं, धने टाकलं, हे ना मी पाणी न घालता मिक्सरमधून थोडं जाडसर वाटून घेणार आहे. ह्याच्यामुळे भाजीला चव छान येते आणि वडे एकदम अप्रतिम होतात. आपण विकत आणतो ना वडे, त्याच्यापेक्षा पण खूप भारी बनवणार आहोत, म्हणजे एकदम चविष्ट असे. चला पहिला ना ठेचा बनवून घेऊ.
हे बघा, छान असा आपण ठेचा बनवून घेतला. आता भाजी ना फोडणीला देऊया. फोडणीला तुम्ही ना हिरव्या मिरची तुकडे टाकू नका, असे दाताखाली येतात आणि तिखट लागतात खूप, म्हणून असा ठेचा बनवून टाकायचा. चला फोडणी देऊया. पॅन गरम करत ठेवला, ठेचा बनवून झाला, बटाटा मॅश करून झाला. आता आपण फोडणी करूया. त्याच्यात ना 2 चमचे मी तेल टाकलं.
त्याच्यात ना थोडं बघा अर्धा चमचा मोहरी टाकूया आणि ही थोडी कढीपत्त्याची पानं हे चांगलं परतून घेऊया. आता तडतडायला पाहिजे. आणि हा बनवलेला आपण ना ठेचा हा टाकूया.
हा ठेचा टाकल्यामुळे भाजीला चव तर छान येतेच, सुगंध पण खूप छान येतो.
पण छान परतून घेऊया. तेल जास्त नाही घालायचं, भाजीला ते तेलकट होते बघा. नंतर आता थोडासा चिमूटभर हिंग. आता ना हे सगळं वाटण आहे ना आपलं, आता कच्चेपणा ना निघून जायला पाहिजे. चांगलं परतवायचं आणि थोडीशी हळद, जास्त हळद नाही घालायची, पाव चमचा. हे पण छान परतून घ्यायची. आणि चवीनुसार मीठ भाजीला टाकायचं आहे सगळं, म्हणजे मला छान लागते. आणि मॅश केलेले बटाटे, तुम्ही मीठ वरून टाकलं तरी चालेल, मी त्या वाटणातच टाकते, म्हणजे आपण
हे छान आता मिक्स करून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. आणि हा सगळा ठेचा ना सगळ्या बटाट्यांना एक समान लागला पाहिजे.
छान परतवून झाले. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली.
भाजी ना छान अशी सुटसुटीत आणि मोकळी व्हायला पाहिजे. छान दिसते ना, सुगंध पण छान येतोय. आता मी गॅस बंद करते आणि थंड होऊ देते. भाजी थंड होईपर्यंत आपण ना बेसन पीठ भिजवून घेऊया. अर्धा किलोपेक्षा जास्त बटाट्यात म्हणून 2 वाटी मी बेसन घेणार आहे. आणि हे बघा, हे मी 2 वाटी ना बेसन घेतलं आणि सॉरी हा, कॅमेरा ऑन करायलाच विसरली. आणि हे ना विकतचं बेसन आहे, म्हणजे सम्राटचं बेसन मी वापरते. तुम्ही घरचं बेसन वापरलं म्हणजे डाळ दळून आणता ना ते बेसन वापरलं तरी काही हरकत नाही. म्हणजे विकतचं बेसन असून दे किंवा घरचं, वडे छानच होतात.
आता याच्यात ना थोडं थोडं पाणी घालायचं.
हे बघा, थोडं थोडं पाणी घालून पीठ असं ना छान फेटून घ्यायचं. हे बघा, पीठ फेटल्यामुळे ना छान जाळी येते त्याला आणि हलकं होतं.
अजून थोडं पाणी घालून
हे बघा, असं पाणी घाला थोडं थोडं. आणि जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम मीडियम.
म्हणजे चांगल्या गुठळ्या मोडायला पाहिजेत, गुठळ्या नाही बिलकुल ठेवायच्या.
पीठ फेटता फेटता ना थोडी हळद आणि चवीनुसार मीठ टाकते आणि छोटा अर्धा चमचा मीठ टाकलं आणि पुन्हा छान असं त्याला ना फेटून घ्यायचं.
चांगलं फेटून झालं. आता ह्याला 10 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूया, भाजी थंड होईपर्यंत. झालं. चला आता याच्यावर झाकण ठेवूया आपण, 10 मिनटं बाजूला ठेवूया.
भाजी थंड झाली, आता आपण ना आपल्या आवडीप्रमाणे ना गोल चपटे असे ना गोळे बनवून घ्यायचे.
मी असे गोल बनवते, छोटे मोठे जसे तुम्हाला आवडेल तसे सगळे गोळे एकदम बनवून घ्यायचे. हे बघा असे. चला बाकीचे पण मी असे सगळे बनवून घेते.
हे बघा, आता मी सगळे गोळे बनवून झाले आणि मी ना गोल गोळे बनवले, चपटे नाही, आणि एका साईजचे झालेत बघा सगळे. 10 ते 15 मिनटं झाली, पीठ छान फुललं आहे. हे बघा, आता आपण वडे तळायला घेऊया. त्याच्या अगोदर ना आपण पिठात ना बेकिंग सोडा टाकायचा चिमूटभर.
त्याच्यावर थोडंसं पाणी, हे बघा छान ॲक्टिवेट होतं. ते चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे हलकं होतं पीठ. बेकिंग सोडा ना जास्त पण नाही टाकायचा आणि आधी पण अगोदर टाकून नाही ठेवायचा, नाही तर तेल खूप खेचतं. इकडे फेटेपर्यंत ना गॅसवर कढईत ना तेल गरम करत ठेवलं आहे. पीठ छान फेटून झालं. आता हे भाजीचे गोळे बनवून ठेवलेत ना आपण, ते आता हे पिठात सोडायचे. जेवढे मावतील ना तेवढे गोळे पिठात सोडायचे आणि बघा त्याच्यावर चमच्यांना पीठ टाकायचं. हाताने केलं तरी चालेल, पण हाताला खूप पीठ लागतं. असं चमच्याने टाकायचं. तेल गरम करत ठेवलं आहे. तेल तापलं काय बघूया आपण. थोडंसं पीठ टाकून छान तापलं आहे. गॅस ना फुल आहे. तेल चांगलं तापल्यावर ना गॅस लो टू मिडियमवर ठेवायचा. अलगद वडा सोडायचा. मी चमच्याने सोडते. वडे ना हाताने पण आपण कढईत सोडू शकतो, पण हाताला खूप पीठ लागतं म्हणून मी चमच्यानेच सोडते. तर खाली ना असे करपतात. एक सोडल्यानंतर लगेच तो जरा हलवायचा. आणि एक्स्ट्राचं पीठ असेल ना त्याच्या पण ना लाल सुकी चटणी बनवायची आहे. असं वरच्या साईडने बघा छान शेकले. आता खालच्या साईडने बघा असं करपवायचं नाही. आणि हे पीठ आपण नंतर असं काढून घ्यायचं. हे पण छान कुरकुरीत करायचं चटणीसाठी. आपण जमलं तर आपण असं तोडून घ्यायचं. असं 2-3 वेळा छान उलट सुलट करून ना व्यवस्थित ना तळून घ्यायचं, म्हणजे थोडासा लाईट गोल्डन ब्राऊन येईपर्यंत. असा मस्त तयार झालेत ना. जास्त एकदम कडकडीत तेल तापवायचं नाही, असं पलटवत राहायचं. मी छोटा चमचा घेतला आहे, छोट्या चमच्याने पलटवते.
थोडे ब्राऊन कलर होत आला आहे. आणि हे पण ना मी सुक्या चटणीला वापरणार आहे. हे पण कुरकुरीत होऊन देत. मी ना भाजी थोडी ना तिखटच बनवते, मला ते हिरव्या मिरचीवर वगैरे खायला नाही आवडत, असंच खायला आवडतं. वडे छान लाईट गोल्डन ब्राऊन झाले, आता आपण ना काढूया. झाले, आता काढते. तेल सगळं ना एक्स्ट्राचं निथळून देत. छान झाले ना. आता आपण इकडे प्लेट ठेवले, तिकडे काढूया. हे बघा मस्त असे. ते ना पीठ आहे ना ते पण मी काढून घेते. दुसरे वडे पण मी असे तळून घेते. दुसरे वडे पण मी छान तळून घेतले बघा, आता काढते. हे बघा एवढे वडे तळून झाले आणि बाकीचे ना मी नंतर तळणार आहे.
मी एक वडा घेऊ काय मम्मी?
हा घे. मिक्सरच्या भांड्यात ना तळलेला बेसनचा चुरा टाकलाय. सुकी चटणी बनवूया लाल. ही लसूण सालासकट, लाल मसाला आणि मीठ थोडंसं. चला आता मी वाटून घेते जाडसर थोडं. हे बघा हिरव्या मिरच्या पण तळल्या आणि लाल चटणी पण बनवली. मिरच्या ना उभ्या चिरल्या, त्याच्यात थोडं मीठ भरलं आणि छान त्या तळून घेतल्या. आणि लाल चटणी पण बनवली बघा. चला आता मी तुम्हाला ना वडा पण एक तोडून दाखवते. आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करूया. मस्त असं मस्त आलेत बघा वडे. थोडे ना तळायचे ठेवले आहेत, मी नंतर तळणार आहे.
त्याच्यावर हिरव्या मिरच्या, बहुतेक जणांना आवडतात खायला, मी नाही खाता तिखट आहेत म्हणून. हे बघा मस्त आपले वडे असे तयार झाले. त्याच्यावर लाल चटणी, हिरव्या मिरच्या तळून घेतल्या. हे बघा मस्त असे वडे तयार झाले आपले, सुंदर असे. चला आता मी तुम्हाला यातला एक तोडून दाखवते किती सॉफ्ट झाले ते बघूया. हा बघा मस्त जबरदस्त झाला आहे, आवरण पण एकदम सॉफ्ट आहे बघा. हा बघा साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत मऊ लुसलुशीत, विकत आणतो त्याच्यापेक्षा पण खूप भारी असा बटाटा वडा आपण बनवला, खूपच छान झाला आहे. त्याच्याबरोबर तळलेली हिरवी मिरची आणि सुकी लाल चटणी जबरदस्त, बघून खावासं वाटतं ना. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया छानशा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.